नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवर. मित्रांनो, या ठिकाणी TET भरतीसाठी जे TET भरतीची तयारी करताय अशा सर्वांसाठी खुशखबर की मित्रांनो, येत्या 4 दिवसामध्ये मित्रांनो या ठिकाणी जाहिरात येणार आहे. मित्रांनो, जाहिरात ही फिक्स झालेली आहे, त्यामुळे पटापट या ठिकाणी आपण अभ्यासाच्या तयारीला लागायचं आहे. कारण की मित्रांनो, या ठिकाणी आता तुमची जाहिरात येणार आहे. जाहिरात येणार होती की जे मी तुम्हाला मागे व्हिडिओ टाकला होता की या ठिकाणी जाहिरात तुमची पुढे जाणार आहे आणि ती खरंच पुढे गेली. कारण की तुमचं जे CTETची परीक्षा होती, CTETची परीक्षा या ठिकाणी आपली उद्या आहे. त्या परीक्षा झाल्यानंतर मित्रांनो तुमची दुसऱ्या दिवशी या ठिकाणी किंवा तिसऱ्या दिवशी या ठिकाणी जाहिरात येणार आहे. त्याचं कारण काय होतं की तुमची CTET परीक्षा होऊ द्यावं असं या ठिकाणी आयुक्त जे आहेत आपले शिक्षण आयुक्त यांनी त्या ठिकाणी आदेश दिले होते आणि म्हणून त्या ठिकाणी TET भरतीची त्या ठिकाणी काय जाहिरात आलेली नाही आहे. म्हणून मित्रांनो TETची भरतीची या ठिकाणी काय जाहिरात आता परवा दिवशी या ठिकाणी येणार आहे. कधी येणार आहे? परवा दिवशी जाहिरात येणार असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी आपण सगळ्यांनी TETची तयारी करायची आहे. तसंच TETची तयारी करण्यासाठी आपली ऑनलाईन बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू झालेली आहे. मित्रांनो, या बॅचमध्ये तुम्हाला live class, recorded lecture, test series, notes, ebook ह्या सगळ्या गोष्टी आपण पुरवलेल्या आहेत. ज्या बॅचमध्ये जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण सुद्धा आपण घेतलेलं आहे. तर मित्रांनो, हे विश्लेषण तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच बघू शकता, ज्यामध्ये पेपर 1, पेपर 2 दोन्हीही परीक्षांच्या टेस्ट सिरीज आपण काय केलेल्या आहेत, अपलोड केलेल्या आहेत, ज्या तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आणि मित्रांनो, ही बॅचमध्ये विशेषतः तुम्ही लाईव्ह स्वरूपात, रेकॉर्डेड स्वरूपात तुमच्या घरी बसून सुद्धा पाहू शकता. तसंच मित्रांनो, अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत प्लस सरळ सेवा या भरती परीक्षेची सुद्धा आपली बॅच सुरू आहे. त्याच्यासुद्धा मित्रांनो 520 जागा या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे तुम्ही तेथे सुद्धा अप्लाय करू शकता. तसंच मित्रांनो, या ठिकाणी परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र या परीक्षेसाठी 6000 MCQ, किती 6000 जवळपास MCQ तुमच्यासाठी आपण तयार केलेले आहेत. हे 6000 MCQ तयार करून तुम्ही सामाजिक शास्त्र किंवा परिसर अभ्यासमध्ये पैकीच्या पैकी मार्क त्या ठिकाणी मिळवू शकता. तसंच या ठिकाणी TET भरतीसाठी GK विषयाचे 12,000 वन लायनर, किती GK विषयाचे 12,000 वन लायनर नोट्स आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. ह्या ज्या नोट्स आहेत ह्या नोट्ससुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी तयारी करायची आपल्याला TETची भरती परीक्षेची जाहिरात परवा दिवशी या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी तयारी करा. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, एकाच प्रयत्नामध्ये आपला TET pass व्हायचा आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तसंच मित्रांनो, या ठिकाणी TET भरतीसाठी पेपर 1ला तुम्हाला 150 प्रश्न असतात, पेपर 2ला सुद्धा 150 प्रश्न असतात. फक्त एवढंच आहे की पेपर 2ला या ठिकाणी ऑप्शनल असतात, बुद्धिमत्ता, गणित सॉरी, गणित आणि विज्ञान किंवा त्याला ऑप्शनल काय असते? सामाजिक शास्त्र. या दोनपैकी एका विषयाबद्दल तुम्हाला काय करायचं असतो? अभ्यास करायचा असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी गणित आणि विज्ञानच्या सुद्धा आपण स्पेशली नोट्स तयार केलेल्या आहेत. ह्या विज्ञानच्या नोट्ससुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. आशा करतो मित्रांनो, ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओला लाईक करायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त मार्क्स मिळतील आणि तुम्हाला सर्वात अगोदर माहिती दिल्याबद्दल चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, इथे मी थांबतो. धन्यवाद.